नमस्कार, Priyankas Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिंक घालून गुळाचा पाक तयार न करता बनवलेली गुळपापडी बघणार आहोत. तर ही रेसिपी म्हणजेच ही गुळपापडी डिंक घातल्यामुळे अतिशय पौष्टिक बनलेली आहे. तसेच लहान मुले आणि वयोवृद्धांना अगदी सहज खाता येईल, म्हणजेच तोंडात टाकताच विरघळणारी अशी बनलेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे 2.5 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी चिरून गूळ घेतलेला आहे, अर्धी वाटी डिंक मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे, त्याचबरोबर 1 वाटी भरून साजूक तूप घेतलेलं आहे, 2 ते 3 मोठे चमचे ड्रायफ्रूटचे काप घेतलेले आहेत, हे ऑप्शनल आहे. 1 मोठा चमचा तीळ भाजून घेतलेले आहेत, त्याचसोबत 1 छोटा चमचा वेलची पूड घेतलेली आहे आणि अर्थातच गुळाचा आपण पदार्थ बनवतोय त्यामुळे जायफळ घेतलेला आहे. तर हे जायफळ आपल्याला आयत्यावेळी किसून वापरायचं आहे. तर हे सर्व प्रमाण मी ह्या वाटीने मोजून घेतलेलं आहे. तर अगदी सुरुवातीला आपल्याला एक डिश घ्यायची आहे ज्यामध्ये आपण गुळपापडीचं मिश्रण सेट करायला ठेवणार आहोत. त्या मिश्रणाला तूप लावून व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं आहे. तर हे तूप अगदी व्यवस्थित कडेपर्यंत लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली गुळपापडी डिशला चिकटणार नाही आणि त्याच्या वड्या व्यवस्थित निघतील. एक कढई मंद आचेवर गरम करून घेतलेली आहे. इथे गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे. आता याच्यामध्ये हे जे 1 वाटी तूप घेतले ते घालून घेतलेलं आहे. तूप हलकंसं गरम झालं की त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे. आता हे गव्हाचं पीठ आपल्याला व्यवस्थित खमंग मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. पीठ भाजताना अजिबात गडबड करायची नाही किंवा गॅसची फ्लेम मीडियम किंवा हाय करायची नाही, नाहीतर पीठ आपले करपून जाईल. त्यामुळे एकदम मंद आचेवरच आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. हे पीठ भाजण्यासाठी साधारण 10 ते 12 मिनिटे लागतात. तसेच हे पीठ आपल्याला एकसारखं परतवत भाजून घ्यायचं आहे. जेवढं आपण खमंग पीठ भाजून घेऊ तेवढे आपली गुळपापडी छान लागते. तर साधारण 7 ते 8 मिनिटांनंतर इथे तुम्ही बघू शकता पिठाचा हलकासा कलर बदललेला आहे. पिठाने पूर्णपणे तूप शोषून घेतलेलं आहे.
आता याच्यामध्ये ड्रायफ्रूटचे काप घालून घ्यायचे आहेत. तूप आणि पीठ दोन्हीही गरम असल्यामुळे हे ड्रायफ्रूटचे काप याच्यामध्ये व्यवस्थित भाजले जातात. आपल्याला सेपरेट हे ड्रायफ्रूटचे काप भाजण्याची आवश्यकता नाही. तर साधारण 10 ते 12 मिनिटांनंतर इथे तुम्ही बघू शकताय हे मिश्रण अगदी व्यवस्थित आपलं पातळ झालेलं आहे. म्हणजेच हे पीठ आपलं भाजलं गेलेलं आहे, अगदी खमंग भाजलं गेलेलं आहे. आता इथे गॅसची फ्लेम मीडियम मंदच ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये हा जो बारीक केलेला डिंक आहे तो घालून घ्यायचा आहे. तूप गरम असल्यामुळे हा डिंक देखील याच्यामध्ये फुलतो. इथे तुम्ही बघू शकताय ह्या मिश्रणाला जाळी पडलेली आहे, म्हणजेच आपला हा डिंक व्यवस्थित फुलत चाललेला आहे, म्हणजे फुललेला आहे. अगदी 2 ते 3 मिनिट हा डिंक फुलण्यासाठी लागतो. तर हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे, तरी देखील हे मिश्रण आपल्याला एकसारखं परतवत राहायचं, कारण कढई गरम असल्यामुळे आणि तूप देखील गरम असल्यामुळे पीठ करपण्याची शक्यता असते. तर 2 मिनिटांनंतर ही कढई गॅसवरून मी खाली उतरवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये वेलची पूड आणि जायफळ किसून घालायचं आहे. त्याचसोबत हे जे आपण तीळ घेतलेले आहेत त्याच्यातील अर्धे तीळ मी याच्यामध्ये वापरलेले आहेत आणि अर्धे वरतून सर्विंगसाठी वापरणार आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या मिश्रणाची 1 ते 2 वाफ आपल्याला जाऊ द्यायची आहे, म्हणजेच एकदम हे मिश्रण कडक असताना याच्यामध्ये आपण गूळ घालणार नाही, कारण जर कडक मिश्रण एकदम कडक असताना गूळ घातला तर आपल्या गुळपापडीच्या वड्या देखील कडक होण्याच्या शक्यता असते. म्हणून एक वाफ जाऊ द्यायची, म्हणजे साधारण एक 3-4 मिनिट हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं. तर 3-4 मिनिटांनंतर इथे हा गूळ मी ह्या मिश्रणामध्ये घालून घेतलेला आहे. तरी देखील हा गूळ ह्याच्यामध्ये मिक्स होतो, कारण गूळ आणि पीठ अजून हलकंसं गरम असतं. हे मिश्रण अगदी थंड देखील होऊ द्यायचं नाही आहे.
तर गूळ घालून हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही प्रोसेस आपल्याला एकदम फास्ट करायची आहे. जर आपण एकदम कडक मिश्रण असताना गूळ घातला तर आपल्या गुळपापडीच्या वड्या एकदम कडक बनतील. तर आता हे मिश्रण ह्या ग्रीस केलेल्या थाळीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि एकदम स्पॅच्युल्याच्या मदतीने व्यवस्थित ह्या पसरवून घ्यायच्या आहेत. तर इथे स्पॅच्युल्याच्या ऐवजी तुम्ही उलताने किंवा ग्लास किंवा वाटीचा वापर करू शकता. फक्त हे मिश्रण व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. आता याच्यावरती हे जे उरलेले तीळ आहेत ते घालून घेते आणि काही ड्रायफ्रूट्सचे काप ठेवले होते ते देखील घालून घेते आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता हे तीळ आणि ड्रायफ्रूटचे काप देखील आपल्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहेत. आता याला अजून छान दिसण्यासाठी याच्यामध्ये मी ड्राय रोज पेटल्स घालून घेत आहे आणि त्या देखील व्यवस्थित सेट करून घेतलेल्या आहेत. आता हे मिश्रण आपल्याला एकदम कोमट करून घ्यायचं आहे. एकदम गरम असताना ह्याच्या वड्या पाडायच्या नाही. तर इथे हे मिश्रण साधारण 15 मिनिटांनंतर इथे ह्या मी वड्या पाडून घेत आहे. तर तुम्ही बघू शकताय वड्या एकदम व्यवस्थित पडत आहेत. मिश्रण थंड झाल्यानंतर वड्या अजिबात पडणार नाहीत, म्हणजे व्यवस्थित पडणार नाहीत. वडी तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे अगदी कोमट असतानाच ह्याच्या वड्या पाडून घ्याव्यात. तुम्ही अगदी हव्या त्या आकारामध्ये ह्या वड्या पाडून घेऊ शकता.
आता हे मिश्रण रूम टेम्परेचरला येईपर्यंत म्हणजे पूर्णपणे थंड होईपर्यंत ठेवून द्यायचं आहे. आता हे मिश्रण पूर्णपणे थंड झालं आहे. याच्यातील एक वडी तुम्हाला मी काढून दाखवते. अगदी व्यवस्थित निघते. फक्त वड्या म्हणजे सोडवताना त्याच्या कडा व्यवस्थित सोडवून घ्या. तर इथे बघा, परफेक्ट आपली ही वडी निघालेली आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व वड्या काढून घेतलेल्या आहेत. किती सुंदर दिसत आहेत आणि चवीलाही तितक्याच छान झालेल्या आहेत. तुम्ही घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत किंवा नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.